Subbalakshmi chivda सातासमुद्रापार पोहोचला पाहिजे, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे प्रतिपादन, अनेक मान्यवरांची शुभारंभी उपस्थिती. शुभलक्ष्मी chivda सातासमुद्रापार पोहोचला पाहिजे असे सूचित करून आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले म्हणाले, जावलीत पर्यटन वाढत असून सातारा मेढा महाबळेश्वर या रस्त्यावर पर्यटकांची वाहतूक वाढली आहे. याचा फायदा छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी करून घेतला पाहिजे. संतोष आणि सोमनाथ या दोन बंधूंनी अत्यंत कष्टातून वडिलांनी सुरू केलेला व्यवसाय त्यांच्या पश्चात वाढवला. त्याचे आज कारखान्यात रूपांतर झाले आहे. ही कौतुकाची बाब आहे. बाजारपेठेचा अभ्यास करून वेगवेगळी उत्पादने करावीत. आपल्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी आम्ही आपणास लागेल ते सहकार्य निश्चित करून असे आश्वासन आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिले. Ritkavali Shubhalakshmi foods private limited Shubhalakshmi food and namkeen carnival या कंपनीचा शुभारंभ आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी आमदार भोसले बोलत होते. या प्रसंगी माजी आमदार सदाशिवभाऊ सपकाळ, प्रतापगडचे चेअरमन सौरभ शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे, ॲडव्होकेट शिवाजीराव मर्ढेकर, एकनाथ होंबळे, पांडुरंग जवळ, कांतीभाई देशमुख, आनंदराव सपकाळ, प्रवीण महाराज शेलार, गीता लोखंडे, शिवाजीराव घोरपडे, शंकरराव मर्ढेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना माजी आमदार सदाशिवभाऊ सपकाळ म्हणाले, मर्ढेकर कुटुंबियांच्या अत्यंत जिद्द, चिकाटी व मेहनतीमुळे आज छोट्याशा व्यवसायाचे कारखान्यात रूपांतर झाले ही अभिमानाची गोष्ट आहे. या कुटुंबियांनी रिटकवलीसह जावली तालुक्याचे नाव संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवले आहे. यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी शुभेच्छा व्यक्त केली. प्रतापगड कारखान्याचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट शिवाजीराव मर्ढेकर यांनी आपल्या भाषणातून मर्ढेकर कुटुंबियांच्या मेहनतीचे कौतुक करून व्यवसायास शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध स्पर्धा परीक्षेत चमकलेल्या जावलीतील गुणवंताचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. मर्ढेकर कुटुंबियांना शुभेच्छा देण्यासाठी जावली, महाबळेश्वर व सातारा तालुक्यातील व्यापारी, हितचिंतक व मान्यवर उपस्थित होते. सूरज मर्ढेकर, अविनाश कारंजकर यांनी प्रास्ताविक भाषणातून व्यवसायाच्या प्रगतीचा आलेख मांडला. संतोष मर्ढेकर व सोमनाथ मर्ढेकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले तर अशोक लकडे गुरुजी यांनी सूत्रसंचलन व आभार मानले. News Marathi Live पत्रकार श्री बजरंग चौधरी, रिटकवली, मेढा.
संकल्पना आणि त्याचं उद्घाटन करण्यासाठी आज आपल्याला आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले व्यापारी म्हणून प्रसिद्ध होते आणि घरोब्याचे संबंध असल्यामुळं तर म्हणजे एक त्यांनी त्यांच्या स्वभावाने त्यांनी त्याच्या यांनी आपल्या व्यवसायामध्ये प्रचंड अशा पद्धतीची चांगल्या पद्धतीची तर म्हणजे दवा बाजारामध्ये नोकरी करत असताना नोकरी सोडून व्यवसायामध्ये येणं आणि मेढ्यासारख्या बाजारपेठेमध्ये व्यापारी म्हणून आपलं बस्तान बसवणं इतकी त्यावेळची सोपी गोष्ट नव्हती. परंतु त्यांच्या स्वभावामुळं किंवा त्यांच्या वागण्यामुळे आपत्कालीनच निधन झालं आणि त्या निधनाच्या वेळेला आपण सर्वांनी सांगितलं की संतोष शेठ किंवा सोमनाथ फार छोटी लहान मुलं होती आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांच्यावर फार मोठा प्रचंड अशा पद्धतीचं डोंगरच कोसळला म्हटलं तर वावगं होणार नाही. तशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांचे बंधू म्हणजे विष्णू शेठचे कृष्णा शेठ मर्डेकर हे सुद्धा व्यापारामध्ये भाऊ भाऊ म्हणजे अगदी मेढ्याच्या बाजारपेठेमध्ये चांगल्या पद्धतीचं बस्तान बसवलं. आज आपल्याला कल्पना आहे, रेटकवलीचा शिवचिवडा म्हणल्यानंतर फक्त सातारा जिल्ह्यातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्रामध्ये आज मुंबई किंवा नवी मुंबईमध्ये सुद्धा त्या.